यावं आणि हा सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. जिल्हा परिषदेमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करत खेळाडू घडवण्याचं काम जे बी भगत सरांनी केलेलं आहे. मान्यवरांना विनंती आहे, आपण श्री अरुण भगत सरांचा या ठिकाणी सत्कार करावा. त्यानंतर क्रिकेटसाठी ज्यांनी संपूर्ण आयुष्य आपलं खर्ची केलं सदानंद काणे सर आणि त्यांचे चिरंजीव श्री पियुष काणे यांनी देखील समोर हॅलो पियुष काणे यांनी देखील समोर यायचा. क्रिकेटसाठी नाही तर नाट्य क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं योगदान राहिलेलं आहे. भारतरत्न सर सचिन तेंडुलकर सर यांच्याशी अतिशय जवळचा स्नेह आदरणीय काणे सरांचा होता. त्यानंतर पप्पू खान सर यांचे पुतणे बाबा खान सर यांनाही देखील विनंती आहे, ते आजारी असल्याकारणाने पोहोचू शकलेले नाहीत. हा विशेष कुटुंबाचा वारसा चालवणारा सत्कार आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर मी विनंती करेल आंतरराष्ट्रीय कोच श्री चंद्रकांत इलक सर, श्री शिवछत्रपती अवॉर्ड ज्यांना प्राप्त आहे आणि बुलढाणा नगरी ती आता आर्चरी नगरी होत आहे, ज्यांच्यामुळे बुलढाणा नगरी ही आर्चरी नगरी होत आहे. आर्चरीची पंढरी म्हटलं तरी चालेल. आंतरराष्ट्रीय स्तरावरून खेळाडू हे बुलढाणा नगरीमध्ये इलक सरांकडे मार्गदर्शन घेण्यासाठी येत आहेत, मुक्कामी आहेत. ही आमच्या शहरासाठी मोठी गोष्ट आहे. इलक सरांचा सत्कार या ठिकाणी घ्यावा. ते माजी सैनिक आहेत ही वेगळी बाब, ते पोलीसमध्ये सेवा देत आहेत ही वेगळी बाब, आणि ते आर्चरीचे कोच आहेत ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. कृपया इलक सरांचा सत्कार या ठिकाणी व्हावा. त्यानंतर ज्यांच्यामुळे खेळाडू म्हणून मी घडलो असे आदरणीय वाशिमचे जिल्हा क्रीडाधिकारी आदरणीय Kishor Bonde sir, N I S coach, मूर्तिजापूरचे खेळाडू आणि माझे कोच आदरणीय किशोरजी बोंडे सर ठिकाणी स्वीकारायचा आहे. गुणवंत मार्गदर्शक ज्यांनी खो खो प्रती आपलं समर्पित आयुष्य खर्च केलं, बुलढाण्यामध्ये सुद्धा सदांची सेवा राहिलेली आहे. आदरणीय किशोर बोंडे सर, खो खोचे नावाजलेले खेळाडू, मान्यवरांनी सत्कार करायचा आहे. त्यानंतर सेवानिवृत्त N I S coach Shri Vijay Khokale sir यांची देखील सेवा या ठिकाणी गेलेली आहे. मी सरांना विनंती करतो, मूर्तिजापूरचेच खेळाडू, कृपया सरांचा विनंती आहे की आपण देखील आमच्या या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. प्राध्यापक गजानन पैकट सर, वरोड बकाल फिजिकल डायरेक्टर म्हणून सध्या सेवारत आहेत. पैकट सर ज्येष्ठ मार्गदर्शक, कृपया त्यांनी देखील आमच्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
धन्यवाद सर. यानंतर हर्डेकर सर, त्यांची सेवा देखील बुलढाण्यात गेलेली आहे. हे विशेष गुणवंत मार्गदर्शकांचा सत्कार आपण या ठिकाणी घेणार आहोत. श्री महेश खर्डेकर सर, कृपया आपण सुद्धा आमचा सत्कार स्वीकारावा. विनंती आहे आपण समोर यावं. सेवानिवृत्त होत नाही आणि कोच किंवा मार्गदर्शक यांना सेवानिवृत्त होण्याची परवानगी नसते. मला असं वाटतं खेळाडू आहेत, एकदा दोन्ही हात वर करा, जोरात झाल्या पाहिजे. थोडी थंडी वाढलेली आहे. धन्यवाद, कारण आपल्या कोचचा सत्कार या ठिकाणी होत आहे. मान्य आपण हा सत्कार झाल्यानंतर स्थानापन्न एका सामाजिक कार्यकर्त्याचा एक दोन मिनिटं आपल्या वळ घेतो. आपले कान जर माझ्याकडे ठेवले, त्याचा सर्व गावा मिळून सत्कार करायचं ठरतं. तो व्यक्ती गावासाठी योगदान देत असतो. मान्यवरांना विनंती आपण स्थानापन्न व्हावं. तर त्याला सगळ्या गावा मिळून ठरतं की त्याचा आहेर घेऊन सत्कार केला पाहिजे. विदर्भामध्ये पद्धत आहे आहेर घेऊन सत्कार करण्याची. शर्ट बरोबर होता राजपूत दादा, पण पॅन्ट थोडी लांब होते. तो घरी जातो, पहिले बायकोला विनंती करतो की पॅन्ट थोडी लांब झालेली आहे. ती म्हणते तुमचं काय नेहमीचीच कटकट आहे, थोडी पॅन्ट लहान करून दे. ती सोडून देते. तो नंतर आईकडे जातो, आई देवपूजा करत असते. ती म्हणते अरे बाबा बायकोला सांग, तुझी मुलगी आहे तिला सांग, ती सोडून देते. तो शेवटी मुलीकडे जातो, ती म्हणते बाबा माझा अभ्यास सुरू आहे, तुमची पॅन्ट नंतर लहान करून देईल. तो शेवटी वैतागतो, बाहेर निघून जातो. ती पॅन्ट खुंटीला लटकलेली असते. आणि नंतर तिघींनाही विचार मनामध्ये येतो. पहिली बायको म्हणते नवऱ्यानं सांगितलेलं आहे, ती थोडी पॅन्ट कापते, खुंटीला लटकून ठेवून देते. मग आईला आठवतं मुलांना काम सांगितलेलं आहे, ती थोडी पॅन्ट कापते, शिवून परत कुंडीला लटकून. काही त्यांनी अभ्यासाचं साहित्य आणून दिलं नाही तर पुन्हा गडबड होईल. ती थोडी पॅन्ट कापते आणि नंतर उरलेली खुंटीला लटकून ठेवून देते. तिघी जणी पॅन्ट कापतात. आणि ज्या दिवशी सन्मानाचा कार्यक्रम असतो त्या दिवशी पॅन्ट घालताना ती पॅन्टचा अक्षरशः बरमुडा होतो. हे सांगण्याचं तात्पर्य असं, आपली माती, आपले खेळ, आपली भाषा, आपली संस्कृती आणि आपली माणसं जर का आपण जपली नाही तर येणाऱ्या काळामध्ये या सर्वांचा बरमुडा व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजे हे आयोजन करणाऱ्यांसाठी. आणि मी प्रास्ताविकासाठी आयो या ठिकाणी विनंती करतो एक्क्याऐंशी वर्षाचे तरुण आदरणीय टी ए सोर सर, बुलढाणा जिल्हा खो खो असोसिएशन.